मग काय करता, परिस्थिती असल्यामुळे एवढं शेण मारलं. मराठी.
मराठा
हम्म.
म्हणून तुम्ही घरकुला उद्योग घेतला.
मराठा.
आता तुम्ही बोला त्यांना, सरपंचाला वगैरे सगळ्याला.
अहो, बोलून बोलून दप्तर भेट.
दप्तर भिजलं, पाणी शिरलेलं.
हां.
कधी आलं पाणी बाळा घरात?
हा, राज्याला.
तुम्ही रात्री घरात होता का पाणी आलं तेव्हा?
हां.
नाही.
काय तू विचारलं मम्मीला सकाळी?
हा, दप्तर आहे का?
हां, काय काय होतं दप्तरात?
हा, पुस्तक, वही, पॅड, पेन, कंपास.
हां, बघितलं का दप्तर?
नाही.
काय झालं?
काय माहित नाही.
वाहून गेलं.
हा.
काय काय अभ्यास केला होता रात्री?
हा.
रात्री अभ्यास काय काय केला होता?
येईल तर सारा घरचा अभ्यास.
हां, सकाळी बघितलं तर?
नव्हतं.
नाव मनीषा मुकेश गटकळ, राहणार आंबी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव. मी आंबी या गावात राहते. गावात राहत असून माझं नदीच्या कटेला घर होतं. घर असून दहा पंधरा वर्ष झालं माझ्या लग्नाला, पण असं पाणी अचानक कधी घरात शिरलंच नव्हतं. रात्री अचानक पाणी घरात शिरल्यामुळं मी बहिणीच्या घरी गेले. सगळं कडधान्याची, धान्याची, भांड्याची सगळ्याची नुकसानी झाली. नुकसानी झाली. लेकरांची वह्या पुस्तकं ही सगळी भिजून त्याचं वाटोळं झालं, उडीद वाहून गेला, ज्वारीचं नुकसान झालं. घरात काय म्हणून नसतंय, घरात सगळे भांडे ही सगळे तर नदीलाच आहेत, सगळे वाहून गेलेली इथं. रात्री आम्हाला दिरांनी ह्यांनी बाजूला काढलं म्हणून आम्ही वाचलो, तर नसतं काढलं तर आमचं सकट काय खरं नव्हतं. जनावरं माझी पाण्यात, मोटरसायकल पाण्यात, म्हणजे काय असं राहिलंच नाही, सगळं माझं वाहू वाहू गेलेलं आहे.
को असं काय म्हणजे स- सकाळी तुम्ही सगळं चित्र बघितलं, सगळं काय भावना म्हणजे काय वाटलं?
काय भावना वाटली म्हणजे मी सगळे स- कष्टाने व हिमतीने व माझा सगळा संसार काय सकट नव्हता आमच्याकडे. आम्ही रोज करून खाणारी माणसं. मग असं अचानक बघितल्यावर माझ्या छातीवर दाब यायचं. सगळ्यांनी मला मन माझं स्थिर केल्यामुळे तरी मी आज इथं उभा आहे.
मुलांशी बोललात तुम्ही, मुलं काय म्हणाले?
मुलं बोलली ना मला सकाळीच उठल्या उठल्या म्हणली, मावशीच्या घरी होत होतो आम्ही सगळी.
हां.
ती म- म्हणलं समर्थ म्हणला, मम्मी मा दप्तरच काय झालं, मी रात्री अभ्यास केलेला. मी त्याला काय उत्तर देणार? मी त्याला इकडं आणलं पण नव्हतं. जेव्हा तुम्ही आलात का नाही त्यावेळेस मी लेकरांना इकडं आणलं.
हां.
म्हणलं माझ्या लेकरांना मला दाखवायचं नव्हतं, कारण माझं मोठं पोरगं लय काळजी करतं. रात्रभर आम्हाला झोपा नाही तर.
काय मागणी आहे तुमची आता?
मान्य काय आम्हाला हे सगळं म- ही- ह्याची भरपाई पाहिजे. किती दिवस झाला आम्ही पण घरकुल मागतो, आम्हाला गरीबाला कुणी घरकुल पण सकट देत नाही, म्हणून आमची ही अवस्था आहे आज.
सरपंच झाला की सरपंचाला म्हणतो आम्ही.